काही दिवसापूर्वी आपल्या मा न्यूज माध्यमातून आपण चंद्रभागा नदीच्या घाणीचे वाढलेल्या साम्राज्याविषयी आपण दखल घेण्यासाठी बातमी लावली होती. त्या बातमीची आज आपल्याला प्रशासनाने दखल घेतलेली दिसत आहे. तर या चंद्रभागेच्या पात्रामध्ये चार बोट आलेले आहेत. त्या बोटीच्या संदर्भात ह्या बोट नदीपात्रातील नदीतली सर्व घाण काढून पाणी शुद्ध करण्यासाठी प्रोजेक्ट नगरपालिका व राज्य शासनाच्या माध्यमातून उभारत आहेत. त्याचे मॅनेजर, प्रोजेक्ट मॅनेजर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे आपण ह्या बोट संदर्भातल्या या प्रोजेक्ट संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. नेमका हा प्रकल्प काय आहे आणि याच्या अगोदर कुठे वापर झालाय का याचा?
हा जवळपास भारतातला हा पहिला प्रकल्प आहे सेबर टेक्नॉलॉजीने, आणि ही नदी स्वच्छ करण्याचा, नदीतलं पाणी स्वच्छ करण्याचा हा देखील भारतातला पहिलाच प्रकल्प आहे.
साधारण किती दिवसात पाणी स्वच्छ होतं किंवा प्रोजेक्ट कसा आहे हा?
हा प्रोजेक्ट अशा प्रकारे आहे की ह्या ज्या चार आपल्याला बोटी दिसत आहे ह्याच्यावरती जे कंटेनर आहे बोटींवरती, ह्याच्यामध्ये इक्विपमेंट आहे जे पाणी शुद्ध करण्याचं काम करेल आणि त्याद्वारे शुद्ध झालेलं पाणी या फाउंटनमधून, हा स्टेनलेस स्टीलचा जो पार्ट दिसत आहे त्या फाउंटनमधून असं नदीमध्ये सोडल्या जाईल.
साधारण किती टक्के पाणी शुद्ध होतं आणि काय काय घाण बाजूला निघते त्यातून?
त्यात जे काही लिक्विड टी डी एस आहे, टी एस एस आहे, सी ओ डी आहे, बी ओ डी आहे, पी एच कंट्रोल आहे, हे सगळ्या पॅरामीटर्स याच्यामध्ये हे होतात.
म्हणजे साधारण सर्व लिक्विड प्रोसेस पूर्ण स्वच्छ होते.
हां, लिक्विड प्रोसेस, फक्त लिक्विड
ते पाणी पाणी पिण्यायोग्य राहतं का ते?
पिण्यायोग्य नाही म्हणता येणार, पण निश्चितपणे आंघोळी इतकं योग्य राहील आणि तीर्थ म्हणून घेण्यासाठी सुद्धा.
साधारण किती मोठा काय बजेट काय या प्रोजेक्टचं?
पंचवीस ते तीस करोड महाराष्ट्र शासनाचे पैसे आहे याच्यामध्ये.
म्हणजे आता हा प्रोजेक्ट चालू झाला का चालू होणार आहे?
नाही नाही हा प्रकल्प पूर्णत्वास आलेला आहे. जवळपास नव्वद टक्के याचं काम झालेलं आहे. येत्या महिन्याच्या म्हणजे जानेवारी महिन्याच्या शेवटी पंचवीस ते तीसच्या दरम्यान आपण हा प्रोजेक्ट कार्यान्वित करूया.
बघितलं आपण आपल्या बातमीची दखल घेत प्रशासनानं जे पाऊल उचललेलं आहे, साधारण ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत हा प्रोजेक्ट चालू होताना आपल्याला दिसणार आहे. नदीपात्रातून न्यूज नाईन साठी जगदीश डांगे.